मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. राधा झाली या हैराण, तिचा हरीकड ध्यान. राधा झाली या हैराण, तिचं हरीकड ध्यान. वेड लाविले राधेला त्या सावळ्या कृष्णानं. वेड लाविले राधेला त्या सावळ्या कृष्णानं. मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. गेली हरवून राधा त्या मुरलीच्या स्वरात. गेली हरवून राधा त्या मुरलीच्या स्वरात. त्या मुरलीच्या स्वरात कान्हाच्या बासरीत. त्या मुरलीच्या स्वरात कान्हाच्या बासरीत. मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. ब्रह्मा पाहिला राधेन त्या बाई गोकुळात. ब्रह्मा पाहिला राधेन त्या बाई गोकुळात. यशोदेच्या अंगणात, यशोदेच्या अंगणात, यशोदेच्या अंगणात, यशोदेच्या अंगणात. मन लागेना राधेच, राधा आहे विचारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात. वाट बघते कान्हाची उभी राहून दारात.